नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी आहे. तर आता पेन्शन दरवर्षी एक पॉईंट पाच टक्केने वाढणार. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी आहे. तर ओ आर ओ पी अंतर्गत पेन्शनधारकांना आता दरवर्षी एक पॉईंट पाच टक्के वाढ मिळणार आहे. तर हा निर्णय भारतीय संरक्षण निवृत्ती वेतनधारकांसाठी एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे, जे दीर्घकाळापासून त्यांच्या पेन्शनमध्ये स्थिरता आणि वाढीची मागणी करत आहेत. तर मित्रांनो, पूर्वी ओ आर ओ पी अंतर्गत पेन्शनधारकांना दर पाच वर्षांनी एकदा पेन्शनमध्ये वाढ मिळायची. त्यामुळे पेन्शनधारकांना बराच वेळ वाट पाहावी लागण्याने अचानक पेन्शनच्या रकमेत मोठी तफावत दिसून आली आहे. यामुळे पेन्शनधारकांची गैरसोय तर झालीच, शिवाय अनेक प्रशासकीय समस्याही निर्माण झाल्या आहेत. तर या दरवर्षी एक पॉईंट पाचच्या वाढीसह ही समस्या संपुष्टात येणार आहे. तर आता दरवर्षी एक पॉईंट पाचच्या वाढीसह ही समस्या संपुष्टात येणार आहे आणि पेन्शनधारकांना दरवर्षी त्यांच्या पेन्शनमध्ये वाढीचा लाभ घेता येणार आहे. तर या नव्या प्रणाली अंतर्गत पेन्शनधारकांमधील भेदभावाच्या समस्याही दूर झाल्या आहेत. यापूर्वी ओ आर ओ पीची अंमलबजावणी होऊनही वेगवेगळ्या श्रेणीतील सैनिकांच्या पेन्शनमध्ये आणि सेवा कालावधीत असमानता होती. परंतु आता एक पॉईंट पाच टक्के वार्षिक वाढ सर्व निवृत्ती वेतनधारकांना समान लाभ प्राप्त करण्यास सक्षम करणार आहे, प्रभावीपणे भेदभावाची समस्या दूर करेल. तर या नव्या तरतुदीमुळे पेन्शनधारकांची आर्थिक सुरक्षा आणखी मजबूत होईल असा सरकारचा विश्वास आहे. तर या निर्णयावर संरक्षण मंत्री म्हणाले की आपले सैनिक देशाची सेवा करतात आणि त्यांच्या आर्थिक सुरक्षेची काळजी घेणे आपले कर्तव्य आहे. तर ओ आर ओ पी अंतर्गत दरवर्षी पेन्शनमध्ये एक पॉईंट पाच टक्के वाढ हे एक सकारात्मक पाऊल आहे, जे पेन्शनधारकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. तर या निर्णयाचे स्वागत करत पेन्शनधारक आणि त्यांच्या संघटनांनी हे ऐतिहासिक पाऊल म्हटले आहे. त्यांचे म्हणणे आहे की या नवीन व्यवस्थेमुळे त्यांना त्यांच्या भविष्यासाठी अधिक स्थिरता मिळणार आहे आणि त्यांच्या पेन्शनमध्ये सतत वाढ होण्याचा फायदा होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.